हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. I hope तुम्ही सगळेजण ठीक आहात. तर आज आहे संडे, तर मी आज विचार केला काहीतरी परत नॉनव्हेज बनवू. तर आज मी बनवणार आहे चिकन कोरमा आणि नान, होममेड नान विदाऊट यीस्ट बनवणार आहे मी. तर ते कसे मी बनवते ते तुम्हाला सांगते, कंटिन्यू राहा. So let's start with the video. तर मी चिकन कोरमा बनवण्यासाठी हा मसाला आधी तयार करणार आहे. त्याच्यात मी घेतलेले 2 तेजपत्ता, 4-5 काळी मिरी, थोडीशी जिरं आणि एवढंसा तुकडा जायफळचा घेणार आहे मी. आणि हा अर्धा इंच, अर्धा ते 1 इंच एवढे 2 तुकडे मी याचे घेणार आहे दालचिनीचे. तर मी आता हे सगळं वाटून घेते आणि आपण घरच्या घरीच हे याची धण्याची पूड पण बनवून घेऊया. चला आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि तुम्ही विचार करत असणार की बार बार काय म्हणजे नॉनव्हेजच दाखवते हे ते, तर दुसरं पण दाखवते मी. पण आता Daily Vlog आपण चालू केलेला आहे आणि तर फक्त Cooking व्लॉगच येतात आहे, तर मध्ये असं बनवायला नाही भेटत आहे, म्हणून मी जसं जसं होईल तसं तसं टाकते. तर मग आता आधी आपण Cooking आजचा हा व्लॉग आपण कंप्लीट करूया. आणि संडे म्हटलं की नॉनव्हेज आलंच. आणि हां, गेल्या व्हिडिओमध्ये मी बोलले होते की मम्मी पप्पा गावी गेलेले, तर आता मम्मी पप्पा आलेले आहेत, तर मग मी आज चिकन कोरमा आणि घरी नान बनवणार आहे. असं तुम्ही कंटिन्यू राहा. तर आता आपल्याला 4 ते 5 जणांसाठी बनवायचं आहे, 5 जणांचं बनवायचं आहे. तर मग मी इकडे 3 मैदा घेणार आहे आणि 3 कप मैदा म्हणजे 3 वाटी तुम्ही घेऊ शकता आणि 1 वाटी किंवा अर्धा वाटी गव्हाचं पीठ. तर पुढची प्रोसेस दाखवते.
तर इकडे मी हे पीठ मिळवण्यासाठी एक बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यात मी आता एक वाटी पाणी घेणार आहे. हे आपलं नॉर्मल पाणी आहे, ते 1 वाटी मी पाणी घेते. आता आपण हे 4 ते 5 जणांसाठी बनवणार आहे म्हणून त्या हिशोबाने मी क्वांटिटी सांगते. आणि त्याच्यात आपण घेणार आहे एकदम हलकं गरम, एकदम हलकं गरम किंवा नॉर्मल पण घेऊ शकता तुम्ही. त्याच्यात मी अर्धी वाटी दूध टाकते. आणि आता हे विदाऊट यीस्ट बनवतो आहे आपण, तर मी 1 ते 3/4 कप आपण दही घेतलेली आहे याच्यात. ते चांगलं मिक्स करून घेऊया.
त्याच्यात मी थोडंसं आता मीठ टाकणार आहे आणि थोडंसं तेल पण टाकणार आहे, आपलं खायचं तेल. 2 ते 3 चम्मच आपण खायचं तेल टाकूया. तर हे तेल आपण म्हणजे पीठ आपण मळतो तेव्हा तर तेल टाकतोच, मग त्याने सॉफ्ट पीठ मळल्या जाते, म्हणून मी याच्यात पीठ टाकणार आहे. सॉरी, <laughs> मी याचं मिस्टेक करेन असं कधी होणारच नाही. पीठ नाही, आपण याच्यात तेल टाकणार आहे 2 ते 3 चम्मच खायचं. आणि मी नाही ते मीठ टाकलेलं आहे तुमच्या चवीनुसार. आणि हे आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आणि त्याच्यात आपण आता घेणार आहे, तर याच्यात आपण टाकणार आहे 1 ते 2 चम्मच साखर चवीसाठी, जास्त एकदम गोड नाही करायचं आहे. आणि आता मी याच्यात मैदा टाकते. तर जसं मी बोलली तुम्हाला की मी हे 4 ते 5 जणांसाठी बनवणार आहे, तर इथे मी 3 वाटी भरून, तुम्ही कपमध्ये पण घेऊ शकता, 3 वाटी किंवा 3 कप मी इकडे मैदा घेतलेला आहे. आणि आता याच्यात आपण आता गव्हाचं पीठ पण मिक्स करणार आहोत. तर अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ मिक्स करणार आहे. जर तुम्हाला वाटलं की याच्यात थोडंसं पीठ टाकावं लागेल, मग तुम्ही थोडंसं अर्धा वाटी जसं ॲज पर तुम्ही गव्हाचं पीठ टाकू शकता किंवा मैदा ॲड करू शकता. तर आता मी याच्यात 1 चम्मच बेकिंग पावडर आणि अर्धा चम्मच बेकिंग सोडा टाकलेला आहे आणि ते आपण चांगलं मिक्स करून घेऊया, म्हणजे मळून घेऊया. तर हे बघा, अशा प्रकारे आपण एकदम सॉफ्ट पीठ तयार करून घेतलेलं आहे मळून. आणि ते हाताला चिपकणार नाही यासाठी मी वरून तेल लावून आणि त्यांनी आता चांगलं मळून घेणार आहे. म्हणजे आपलं जे पीठ आहे ते एकदम सॉफ्ट होईल आणि आपला नान एकदम मस्त सॉफ्ट सॉफ्ट होईल. तर याच्यात मी मैदा पण घेतलेला आहे आणि गव्हाचं पीठ पण घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून फक्त मैदाच आपण नाही खाल्ला जाणार, टेस्ट पण चांगली लागते. तर जर तुम्हाला वाटलंच की तुमचं डफ मळताना म्हणजे पीठ मळताना थोडंसं एकदम पातळ झालेलं आहे, तर तुम्ही त्याच्यात थोडंसं पीठ ॲड ऑन करू शकता. तुम्ही मैदा पण टाकू शकता किंवा गव्हाचं पीठ. तर हे बघा, मी असं मळून घेतलेलं आहे पीठ आणि असं सगळीकडून इक्वल करते, म्हणजे आपण जेव्हा ते सेट करायला ठेवू तर मग ते सगळीकडून चांगलं फर्मेंट होईल. तर अशा प्रकारे आपण हे सगळं मळून घेऊया, म्हणजे इक्वल करून घेऊया.
तर आता पीठ सगळं इक्वल करून झालेलं आहे आणि मी आता या बाउलमध्ये एक तेल घेणार आहे अर्धा चमच आणि आपलं हे जे पीठ मळून झालेलं आहे त्याला मी आता सेट करायला ठेवते. तर हे पीठ मी आता 2 तास सेट करायला ठेवणार आहे. तुम्ही जर वेळ असेल तर 2 ते 3 तास ठेवू शकता. इथे मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, ओला केलेला आहे आणि त्याला आपण आता हे सेट करायला ठेवूया, म्हणजे पीठ कडक नाही होणार.
तर आता आपलं ते पीठ जे मळून ठेवलेलं आहे, जे नानसाठी मी जे पीठ तयार करून घेतलेलं आहे, तर ते मी मळून घेतलं आहे ते. आणि 2 आवर्ससाठी मी आता ते रेस्ट देणार आहे. तुम्ही आता वेळ कमी आहे तर म्हणून मी 2च तास ठेवणार आहे. तुम्ही 3 ते 4 तास ठेवू शकता. आणि म्हणजे त्यांनी आपले जे नान आहे ते एकदम सॉफ्ट होतील, म्हणजे कडक नाही होणार. जे मी तुम्हाला मसाला दाखवलेला ते मी थोडंसं हलकंसं भाजून घेतलेलं आहे. आणि आता मी त्याचं बारीक म्हणजे असं थोडंसं एकदम बारीक फाईन पावडर नाही केलेली, अशी थोडीशी क्रश क्रश करून घेतलेली आहे. तर आता मी पुढची रेसिपी दाखवते. तुम्हाला दाखवलं आहे, हे असे मी फाईन पावडर करून घेतली. फाईन म्हणजे अशी थोडीशी क्रश करून घेतलेली आहे मीडियममध्ये. तर याच्यासाठी की बाबा जे आपण अख्खे गरम मसाले डायरेक्ट टाकतो ते तोंडात नाही येणार, मग त्याने टेस्ट येते चांगली, पण ते काय बोलतात त्याला, लवंग आणि ब्लॅक पेपर जे तोंडात आले ते एकदम तिखट लागतं, म्हणून मी अशी पावडर करून घेतली. तुम्ही पण हे असं नक्की टाका. तर आता मी पुढची रेसिपी काय करणार आहे, जे म्हणजे त्याच्यात आपण काय बोलतात असे फाईन पेस्ट करून वगैरे काही टाकणार नाही आहेत चिकनमध्ये. तर आता मी कांदा फ्राय करून घेते. आपण ते बरिस्ता बनवून घेऊया आधी, तर मग ते बरिस्ता आधी बनवून घेते आणि मग पुढची प्रोसिजर दाखवते. मी लास्ट टाइम पण जे आपण बिर्याणी बनवलेली त्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं की मम्मीने एक कांद्याचं पॅकेट आणलेलं आहे गावावरूनच सुकवलेलं, तर मग आपल्याला ते इझी पडते, म्हणजे ते कापावं नाही लागत मला, म्हणजे जास्त टाइम नाही लागत. तर मी इझिएस्ट वे, मग तुम्ही पण असे कांदे वगैरे कापून ठेवू शकता आणि फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता असे सुकवून वगैरे. तर मी आता ते फ्राय करून घेते.
तर मग मी इकडे एका कढईमध्ये तेल घेतलं आहे. त्याच्यात मी आता बरिस्ता तयार करणार आहे. एक्स्ट्रा जर तेल झालं तर तुम्ही त्याच कढईमध्ये थोडंसं तेल काढून ग्रेव्ही पण करू शकता. तर हे बघा, मी असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत बरिस्ता तयार करून घेतलेला आहे. तुम्ही असं प्रेस करून तेल काढू शकता.
तर हे बघा, हे मी इकडे सगळं कांदा फ्राय करून घेतला. आणि तुम्ही विचार करत असाल की एवढा कांदा कशासाठी, तर तुम्हाला पुढे पुढे समजेलच की कशासाठी आहे ते. तर मी आता हे थोडंसं थंड व्हायला ठेवते, कारण आताच आपण तेलातून काढलेलं आहे, फ्राय करून घेतलेलं आहे. तर मी आता थोडंसं थंड व्हायला करते आणि आपण पुढची रेसिपी करूया.
तर जसं मी बोलली होती की मी 4 ते 5 जणांसाठी ग्रेव्ही बनवते, तर मग मी इकडे 750 grams with bone chicken घेतलेलं आहे आणि त्याच्यात मी आता टाकते 2 ते 2.5 कप दही. म्हणजे तुम्ही 750 ग्रॅम्स चिकनमध्ये 400 ग्रॅम्स दही टाकू शकता, एवढी मी घेतलेली आहे. दही आणि दही टाकलं ना की एक ग्रेव्हीला चांगली टेस्ट येते. तर याच्यात आपण आता टाकणार आहे जिंजर गार्लिक पेस्ट. मी हे होममेड केलेलं आहे. तर इथे मी 2 ते 3 चम्मच, तुम्ही 3 ते 4 चम्मच पण टाकू शकता. जिंजर गार्लिक पेस्टने एक मस्त टेस्ट येते. तर आणि मी ते जो धने वाटलेले आहे घरच्या घरी, तर मी ते धनेपूड घेतलेली आहे 2 चम्मच. आणि त्याच्यात मी आता घरी बनवलेला मसाला घेणार आहे 1 ते 1.5 चम्मच. आणि थोडासा कलर येण्यासाठी आणि टेस्ट येण्यासाठी अजून चांगली इथे मी काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या तिखट तुम्हाला जसं पाहिजे आहे तसं तुम्ही घेऊ शकता. तर मग आमच्या घरी सगळे तिखट खातात म्हणून मी तिखट जास्त घेतलेलं आहे. तर मी इकडे आता थोडीशी हळद आहे घेतलेली आहे अर्धा चमच. तर मग मी इकडे आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे ॲज पर your taste. आणि मी आता जे आपण बरिस्ता तयार केलेलं होतं तर त्याच्यातलंच तेल मी 2 ते 3 चमच टाकणार आहे आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे. तेल टाकल्याने आपला जो मसाला आहे तो चांगला चिकनला लागेल आणि ग्रेव्ही करताना मस्त त्याला तेल सुटेल. आहा, काय मस्त वाटतोय तो मसाला. माझ्या तोंडाला आत्ताच पाणी सुटलं. I hope तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल. आणि तुम्ही घरी नक्की हे ग्रेव्ही ट्राय करा, मस्त होते. तर आता मी सगळे मसाला एकत्र करून घेणार आहे आणि प्रत्येक पीसला लागलं पाहिजे. तर हे बघा, मी असं आता सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. प्रत्येक चिकनच्या पीसला मसाला लागलेला आहे. आणि तुम्ही हे चिकन 10 ते 15 मिनटं किंवा अर्धा तास तुम्ही रेस्ट करायला ठेवू शकता. म्हणजे आपला जो मसाला आहे तो चांगला चिकनमध्ये जाईल आणि ग्रेव्ही चांगली होईल आणि चिकनचे पीस खाताना चांगले लागतात. तर जसं मी बोलली होती की आपण त्याच कढईमध्ये ज्याच्यात आपण बरिस्ता केलेला आहे त्याच्यात त्याच तेलामध्ये आपण ग्रेव्ही करणार आहोत. जर तुम्ही जास्त तेल घेतलं असेल, तेल जास्त वाटत असेल तर काढू शकता. मी इकडे 1 ते 2 चम्मच तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यात मी आता ग्रेव्ही टाकते. तर आपण चांगलं ती ग्रेव्ही सगळे एकत्र टाकून घेऊया आणि त्याच्यात ते बघा तेल किती मस्त सुटलेलं आहे ग्रेव्हीला. तर आपण हे चांगलं फिरून घेऊया. आणि एक गोष्ट, आपण हे जे चिकन आहे पूर्ण कुक नाही करणार आहोत, तर हे आपल्याला 60 to 70% cook करणार आहोत. ते आपण चांगलं मिक्स करून घेऊ आणि बाकीचे 30% काय करायचे हे तुम्हाला मी नंतर पुढच्या प्रोसेसमध्ये सांगते.
जोपर्यंत भाजी ती चिकन शिजतंय तोपर्यंत मी हे आपण जे फ्राय करून घेतलेलं याला मी आता मिक्सरमध्ये थोडंसं ग्राइंड करून घेणार आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की आपण कोणतेच म्हणजे कांद्याची पेस्ट किंवा खोबऱ्याची पेस्ट असं काहीच टाकत नाही, फक्त हा याचा वापर करून, म्हणून मी एवढे सारे कांदे फ्राय केले होते या कारणासाठी. तर आधी आपण हे सगळं क्रश करून घेऊया मिक्सरमधून आणि मग पुढे.
तर अशा प्रकारे मी हे जे बरिस्ता जे फ्राय करून घेतलेला त्याला मी असं बारीक करून घेतलेलं आहे. आणि जसं मी बोलली होती की आपल्याला काही पेस्ट वगैरे टाकायचं नाही आहे, फक्त आपण बरिस्ताचा वापर करणार आहोत. तर आपलं बघा किती मस्त तेल सुटलेलं आहे आणि जे चिकन आहे ते पण 70% कुक झालेलं आहे. तर मग मी आता ते एका भांड्यात जे फक्त चिकन आहे ते एका भांड्यात मी काढून घेते आणि बाकीची जी ग्रेव्ही आहे ते त्या चिकन कढईमध्येच ठेवणार आहे.
हे जे आपण आता वाटून घेतलेलं आहे, हे जे याच्यात आपण चिकनचे पीस काढून घेतलेले आहेत त्याच्यात हे टाकणार आहोत. तर हे त्याच्यात टाकणार आणि त्याच्यात मसाले टाकणार आणि मग ते थोडंसं शिजू देऊया.
तर मी जो बरिस्ता तयार करून घेतलेला त्या या ग्रेव्हीमध्ये टाकते. आणि तुम्ही बघितलं असेल की ही जी ग्रेव्ही आपली आता थिक व्हायला लागलेली आहे. तर आपण त्याला चांगलं मिक्स करून घेऊया आणि 10 ते 15 मिनटं चांगलं झाकण ठेवून आपण त्याला चांगलं शिजू देऊया. तर चांगलं तेल सुटेल ते चांगलं एकदम मीडियम फ्लेमवर जर होऊ दिलं ना तर मग त्याला चांगलं तेल सुटलं की समजून जायचं की आपली ग्रेव्ही तयार आहे. आणि मग ते तेल सुटल्यावर त्याच्यात आपण चिकन टाकूया. तर आता 10 ते 15 मिनिटानंतर आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आपण जे अख्खा गरम मसाला आहे जे वाटून घेतला होता, क्रश करून घेतला होता, ते मी आता टाकते 1 ते 2 चम्मच. आणि ऑप्शनलमध्ये तुम्ही याच्यात चिकन मसाला टाकू शकता. तर मी ते 1 ते 2 चम्मच चिकन मसाला टाकलेला आहे. तर आता हे पण आपण चांगलं फिरून घेऊया, मिक्स करून घेऊया आणि 5 मिनिटासाठी परत झाकण ठेवून ही चांगली ग्रेव्ही होऊ देऊया. म्हणजे मग चांगलं तेल सुटेल आणि मग आपली ग्रेव्ही रेडी. तर हे बघा 5 मिनिटानंतर आपली मस्त तेल सुटलेलं आहे, ग्रेव्ही पण एकदम थिक झालेली आहे आणि मस्त सुगंध सुटलेला आहे.
तर आता याच्यात मी जे चिकनचे पीसेस काढून ठेवलेले होते ते मी याच्यात ट्रान्सफर करणार आहे आणि परत चांगलं मिक्स करून घेणार आहे. म्हणजे जे आपण जे मसाला टाकलेला चिकन मसाला आणि जे वाटून घेतलेला मसाला आहे, पावडर मसाला, ते पण टाकलेला आहे. तर मग चिकनमध्ये एकत्र चांगलं मिक्स होईल. आणि आता आपण हे नानसोबत खाणार आहे तर थोडंसं ग्रेव्ही टाईप पाहिजे. तर मग मी याच्यात 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे, तुम्हाला जसं पाहिजे असेल तसं. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 4 ते 5 पुदिन्याची पानं. तर मग मी आता परत 30% म्हणजे 10 मिनटं शिजू देणार आहे झाकण ठेवून. तर तोपर्यंत आपण हे जोपर्यंत हे शिजतंय तोपर्यंत आपण पुढची नानची प्रिपरेशन करूया. तर हे बघा, इकडे मी जे पीठ मळून घेतलेलं होतं ते आता चांगलं सॉफ्ट झालेलं आहे आणि चांगलं फर्मेंट झालेलं आहे. तर हे पीठ मी 2 तासासाठी ठेवलेलं. तर जसं मी आधी सांगितलेलं की मी दहीमध्ये पीठ मळून घेणार आहे. तर नानसाठी युजली यीस्ट यूज करतात, कोण कोण दही पण यूज करते. तर मग हे मी जे दाखवलेलं आहे पीठ हे मी दहीमध्ये भिजवलेलं आहे. जर तुम्हाला यीस्ट पाहिजे असेल तर मार्केटमध्ये इन्स्टंट यीस्ट पण भेटतं, तर तुम्ही ते यूज करू शकता. तर मी हे 4 ते 5 जणांसाठी दाखवलेलं आहे. जर तुम्हाला अजून माणसांसाठी बनवायचं असेल तर तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता. तर मग आता मी सगळे या पिठाचे बॉल्स करून घेणार आहे. तर हे बघा, मी असं अशा प्रकारे बॉल्स करून घेते. तर आता सगळ्या पिठाचे मी बॉल्स करून घेणार आहे. तर हे बघा, मी जे हे सगळे बॉल्स तयार करून घेतले, जे मी क्वांटिटी दाखवली होती त्या सगळ्या क्वांटिटीचे मी ऑलमोस्ट 15 to 16 balls तयार केलेले आहेत. तर तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता जर तुम्हाला अजून पाहिजे असेल तर. तर मग मी आता याला परत तेलाने ग्रीस करून घेणार आहे आणि जे व्हाईट कपड्याने त्याला झाकून परत 15 ते 20 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवणार आहे. म्हणजे तेल चांगलं ते ऑब्झर्व होईल आणि आपण त्याला चांगलं म्हणजे लाटू शकतो.
तर तुम्ही बघितलंच ते मी कसे ते पीठ मळवलेलं आणि ते कसं चांगलं फर्मेंट झालेलं, 2 तास ठेवलेलं मी. आणि त्याचे मी छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत आणि त्याला परत वरून तेल लावलेलं आहे आणि त्याला परत आता मी 10 to 15 मिनिटसाठी परत रेस्ट करायला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण आपली ग्रेव्ही बघूया झाली की नाही ते.
तर हे बघा, आपली ग्रेव्ही एकदम मस्त झालेली आहे, तेल सुटलेलं आहे, चांगलं उकळलेली आहे आणि सुगंध पण खूप मस्त येतोय ग्रेव्हीचा. तर चिकन मस्त झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि जे 30% बाकी होतं ते पण चांगलं चिकन शिजलेलं आहे, सुगंध मस्त सुटलेला आहे. आणि मी आता पुढचे तयार करून घेणार आहे नान.
ग्रेव्ही करून झालेली आहे आता चांगली, सुगंध तर मस्तच येतो. तर आपण जेवायच्या वेळेस सगळ्यांचे रिएक्शन घेऊया. आता मी बनवते नान. तर नानसाठी मी घेतलेले इकडे काळे तीळ आणि बारीक चिरून कोथिंबीर. तुम्ही याच्यात कलौंजी पण घेऊ शकता, पण मला कलौंजी भेटली नाही म्हणून मी काळे काळे तीळ घेते. तर मी ते जे छोटे छोटे पेढे बनवून ठेवले होते पिठाचे, त्याला वरून जे तेल लावलं होतं ते आता 15 मिनटं सेट झालेले आहेत परत. तर आता आपण ते नान करायला घेऊया.
तर हे बघा, जे मी 10 ते 15 मिनटं पेढे ठेवले होते सॉफ्ट व्हायला तेल लावून, ते झालेलं आहे आणि तेल चांगलं ऑब्झर्व झालेलं आहे. तर मी आता असे सगळ्याचे नान करून घेणार आहे. तर नान करायच्या वेळेस तुम्ही आधी बोटांनी पण करू शकता, असं चांगलं तेल लावायचं आणि असं बोटांनी स्प्रेड करू शकता किंवा मी असं लाटू शकता. तर मग मी आता एक लाटणार आहे आणि लाटायच्या वेळेसच तुम्ही तेल, कोथिंबीर किंवा तुमच्याकडे कलौंजी असेल ते करायचं आणि हातांच्या साहाय्याने अशी स्प्रेड करायची, म्हणजे त्याला एक चांगला शेप पण येईल आणि जाडसर पण नाही राहणार ना जास्त पातळ राहणार, तर इक्वल शेपमध्ये येईल. हे झाल्यावर मागची जी साईड आहे त्याचा आपण ते पाणी लावून घेणार आहोत चांगलं. तर मी इथे आता पाणी लावते आणि जी पाण्याची साईड आहे ते आपल्याला तव्यावर टाकायची आहे, म्हणजे ते तव्यावर चांगलं चिपकून राहील. आणि हे आपलं जे नान आहे ते 5 मिनटं हाय फ्लेमवर करायचं आहे, म्हणजे खालच्या साईडने ते चांगलं शिजेल. आणि मग जे झालं आहे असं 5 मिनटानंतर 2-3 मिनटं पण ठेवू शकता. आणि नंतर आपण असं उलटं करणार आहोत तवा आणि गॅस फास्ट ठेवणार आहोत. म्हणजे हे बघा, मी असं दाखवते, हे बघा मी कसं असं उलटं केलं, कॅमेरा पकडायला थोडासा डिफिकल्ट जात होता मला. तर मी आता असा तवा असा उलटा केलेला आहे आणि फ्लेम फास्ट केलेली आहे, म्हणजे जेणेकरून जे आपले वरची साईड आहे ते चांगले शिजेल. वरचं एकदम वरवर पकडायचे, एकदम जर तुम्ही गॅसच्या फ्लेमजवळ पकडलं तर मग ते नान जळण्याची शक्यता असते. तर हे बघा, हे असं अशा प्रकारे तुम्ही वरून पकडलं की ते असं होते, असं स्मोकी फ्लेवर येतो मग थोडासा. मग चांगलं झालं, मग त्याच्यावर थोडंसं बटर लावून मस्त ते एकदम सॉफ्ट सॉफ्ट होतात मग एकदम. तर मग मी आता सगळ्या पिठाच्या करून घेते नान आणि मग दाखवते तुम्हाला.
तर मी सगळे नान वगैरे बनवून घेतलेले आहे आणि सगळ्यांचं जेवण पण झालेलं आहे. मी ते शूट करायच्या आधी सगळ्यांनी जेवण घेतलं, फक्त मी आणि खुशी बाकी आहे. तर मग सगळ्यांना जी ग्रेव्ही केली होती चिकन कोरमा ती चांगली झालेली आहे. आणि नंतर मी थोडासा कांदा स्लाइस करून त्याच्यावर मीठ आणि लिंबू पिळला आणि त्याच्यावर चाट मसाला टाकून ते घेतलंय. तर मग मी तुम्हाला डिश दाखवते की कशी झाली आहे ते. जे मी नान रेडी केले होते तर त्याच्यावर मी मेल्ट करून बटर लावलेलं आहे गरम याच्यावर, म्हणजे ते सॉफ्ट पण राहतं आणि टेस्ट पण चांगली येते. तर मग हे बघा, इकडे मी मेल्टेड बटर लावलेलं आहे, तुम्ही बघू शकता की कसं एकदम बटर मेल्ट होत आहे. आणि इथे ग्रेव्ही आहे आणि इकडे सॅलड आणि म्हणजे कांदा आणि लिंबू. तर मग मी आता जेवण करते आणि याच्यासोबत राईस पण आहे. तर जेवण करते आणि हा मी व्हिडिओ इकडेच एंड करते. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा कशी वाटली ते आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि भेटूया तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्ही विचार करत असाल मी नेहमी नेहमी Cooking Blog का आणते, कारण दुसरं करायला वेळच नाही भेटत. जशी सुट्टी असेल तशी मी हे Blog बनवते आणि त्याच दिवशी मी Cooking करते. तर आणि एवढे दिवस मम्मी नव्हती घरी, तर मीच होती, तर म्हणून मी Cooking करते. आता गेल्या लास्ट ब्लॉग तुम्ही बघितला असेल की मी चिकन बिर्याणी बनवली होती. आता यावेळेस नान आणि चिकन कोरमा बनवलाय, ते नक्की तुम्ही ट्राय करा. सो भेटूया तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.